ए, मी काय म्हणतोय, मारले नाही तब्येत नाही, शोच कार्यक्रम घेऊया आपण.
नाही नाही, गाढवाचं लग्न घेऊया.
ए, ते ना का कार्य शेंगदाणे वाटाणे फोटाणे हेच घ्या.
अरे काय लेका, त्या दोन बातावणे घे की लेका.
हो लेका, त्या बी चांगले आहेत का? बरोबर आहे.
आला का कसली चर्चा लागा चालू आहे तुमची?
अरे का बापू, तू होय?
हो.
अरे का तुला माहिती नाही होय? अरे आपला चचेगावच्या यात्रेनिमित्त खळकरांचा कार्यक्रम आहे रे.
काय बोलताय?
हो.
आला का मग प्रॅक्टिस बिक्टिस केली पाहिजे.
हो लेका, केली पाहिजे की.
काय लागा इथं बाण्या मारीत बसलाय साला का? चला प्रॅक्टिसला.
चला,
थांबा, पहिल्यांदा यांना सांगितलं पाहिजे. तर मित्रांनो, खास चचेगाव यात्रेनिमित्त khalekaranchya karamati ची संपूर्ण टीम आपल्यासाठी एक जबरदस्त धमाल comedy शो नाटक घेऊन येत आहे. दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी साडेनऊ वाजता. तरी आपण सर्वांनी तिथे उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. मित्रांनो, सांगा त्यांना, यार तर हसाल नाहीतर फसाल. आम्ही येत आहोत, तुम्हीही या.